नमस्कार, विचारांचा तारा न्यूज चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत. मानकापूर येथे बेकायदा दारू विक्री विरोधात विराट मोर्चा. मानकापूर तालुका निपाणी येथे गेली 15 वर्षे लोकवस्ती असलेल्या ठिकाणी राजरोसपणे बेकायदा दारू विक्री सुरू असून या ठिकाणी अंगणवाडी आहे. तसेच या ठिकाणी शाळा कॉलेजला जाणारे मुलं युवती येथे बससाठी थांबतात. या रस्त्यावरूनच मुले सरकारी हायस्कूलला जातात. त्यामुळे या सर्वांना नाहक त्रास होत आहे. तो त्रास बंद व्हावा यासाठी प्रशासनाला वेळोवेळी निवेदन देऊनसुद्धा ही दारू विक्री बंद झाली नाही. म्हणून ॲडव्होकेट सचिन शिंदे, सामाजिक कार्यकर्ते राहुल वराळे यांच्या नेतृत्वाखाली ग्रामपंचायतीवर मोर्चा काढून अवैध दारू विक्री बंद झाली पाहिजे असा पवित्रा घेतला.
दारू बेकायदेशीर दारू विक्री जी चालू आहे तो गावचा प्रश्न आहे.
आजपर्यंत मानकापुरात होत असलेल्या या दारूला कोणताच ब्रँड नसल्याने एक प्रकारे केमिकलच विकत असल्याचे बोलले जात आहे.
त्यासाठी आम्ही ग्रामपंचायतीला इथे घेऊन आलोय. म्हणजे एक माणूस ग्रामपंचायतीला बाधित झाला आहे, ते सिद्ध होत आहे. त्यामुळे ग्रामपंचायत ठरवायचं त्यांना दारू बंद करायला पाहिजे काय विक्री करायला पाहिजे.
या दारूमुळे अनेक तरुण अकाली मृत्यू पावत आहेत. तसेच नैराश्यातून गावात व्यसनाधीनता वाढत आहे.
आम्ही ह्याच्या व्यतिरिक्त काही बोलू शकत नाही. एक ग्रामस्थ म्हणून एवढं सांगतो, ग्रामपंचायत त्यांना सुनील माकाळे हे चांगला निर्णय घेतात, म्हणजे काय म्हणतात ते चांगला निर्णय घेतात.
परिणामी अनेक संसार उघड्यावर पडत आहेत. यासाठी अनेक वेळा ग्रामपंचायत प्रशासनास निवेदन दिले, पण याचा गांभीर्याने विचार येत नाही, होत नाही हे लक्षात येताच आज मानकापूर महिलांचा उद्रेक झाला आणि ग्रामपंचायत प्रशासनाला निवेदन देण्यासाठी मोर्चा काढण्यात आला.
त्यांनी हा निर्णय चांगल्या पद्धतीने हवा आणि पुन्हा गावात दारू गांजा विक्री काही होऊ नये याची काळजी घ्यावी. आणि सुनील दादांनी जे सांगितलं त्यांचा जो वैयक्तिक प्रश्न आहे त्यांनी प्रशासनाला किंवा ग्रामपंचायत सांगून जावं, आम्हाला ग्रामस्थांना सांगून त्याचा फायदा नाही.
यावेळी मात्र प्रशासन खडबडून जागे झाले व स्वतः ग्रामपंचायत अध्यक्ष सुनील महाकाळे, ग्रामविकास अधिकारी नंदकुमार खपे यांच्यासह ग्रामपंचायत सदस्यांनी पुढाकार घेऊन बेकायदा दारू विक्री करणाऱ्याला जातीने हजर राहून निवेदन दिले व ग्रामपंचायत अध्यक्ष सुनील महाकाळे यांनी जर पुन्हा दारू विक्री केली तर या विक्रेत्यावर कडक कारवाई केली जाईल अशी समज सर्व ग्रामस्थांच्या उपस्थितीत दिली.
हा असा उद्रेक आमची 5 मुलं गेली म्हणून आमचा उद्रेक झाला आहे. तर काय समस्या आहे तुम्ही ग्रामपंचायत जाऊन सांगा, BDO साहेब आहेत त्यांना सांगा. ग्रामस्थांचा जो विषय आहे तो पुढे इथं काय गावात कुठंच दारू विकता कामा नये, ही आमची मागणी आहे. ग्रामस्थांच्या समस्या ग्रामस्थांच्या वतीने मी सांगतो आणि त्याला PDO साहेब आणि सुनील माकाळे सर यांनी उत्तर द्यावं.
यावेळी ॲडव्होकेट सचिन शिंदे, सामाजिक कार्यकर्ते राहुल वराळे आदींनी गावच्या व जनतेच्या भल्यासाठी मनोगत व्यक्त केले.
बंद झाला पाहिजे. याच्या पुढे जर आपल्याला जर निदर्शनास आलं तर आपल्याला सांगा, आपण योग्य ती अजून ठोस काय कारवाई त्याची जामीन देखील मंजूर होणार नाही या हिशोबाने आपण करू टाकू.
तर अवैध दारू विक्री करणाऱ्या व्यक्तीने मी आजपासून दारू विक्री करणार नाही असे वचन दिले.
ओके, एवढंच मी एवढ्या सगळ्यांच्या समक्ष मी ग्वाही देतो.
या मोर्चात महिलांचा मोठा सहभाग मोठ्या प्रमाणात होता.
जो काही ग्रामपंचायतीवर मोर्चा आला, गेली काय 8-10 वर्षे जे काही अवैधरित्या दारू विक्री चालू होती, काही अवैध धंदे गावात चालू आहेत.
यावेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून सदलगा पोलीस स्टेशन ठाण्याचे कॉन्स्टेबल यांनी उपस्थिती दर्शवली होती.
मी सर्वांना एकदम स्मरून सांगतो की बाबा आपल्या गावातल्या आया बहिणी, आपल्या घरच्या आया बहिणी आहेत, कुणाचा संसार उघड्यावर पडलेला आपल्याला पण चालणार नाही.
तर या मोर्चात ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ व महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता.
आपण एक जाणकार आहे, आपल्याला माहीत आहे यातल्या सगळ्या गोष्टी काय आहेत.
मित्रहो, विचारांचा तारा न्यूजसाठी रंगराव पन्ने, बारवाड.
आम्ही सुधीर कांबळे गेले अवैधरित्या दारू विक्री करत होती, त्यांना मी सगळ्यांच्या समक्ष परवा पंचायतमध्ये बोलवलं होतं, ते आले नाहीत परवा, कारण सगळी समक्ष भेटली ती त्यांच्यासमोर मी सगळ्यांना बोलवून सांगतो म्हणून सांगितलं होतं.
मित्रहो, विचारांचा तारा न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करून, लाईक करून, शेअर करावे अशी विनंती करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.
वैयक्तिक पोलीस स्टेशनला असू दे किंवा अबकारी खात्याला असू दे, आम्ही वैयक्तिक निवेदन दिलेलं आहे की हे अवैध धंदे बंद झाले पाहिजेत. त्यासाठी आम्ही त्याचा पाठपुरावा पण केला आहे. सर्व ग्रामपंचायत सदस्य असू देत, सदस्य असू देत, आम्ही कुणीही या लोकांना, असल्या लोकांना पाठीशी घालणार नाही असं मी तुम्हाला ठामपणे सांगतो. अनेक दुसरं की दारूबंदी केल्यामुळं कोण कुठल्या आपल्या आया बहिणीला असू, कोण कोण मित्रांनी असू दे, कोण दादागिरीची भाषा करत असेल तुम्ही माझ्याकडे या, त्यांचा जामीन पण करू देणार नाही, एवढं मी तुम्हाला ठामपणे सांगतो. मी तो जर दादागिरीची भाषा जर कोण करत असेल, जर दादागिरीची भाषा कोण करत असेल किंवा कोण प्रशासन, कोण प्रशासनापेक्षा कोण मोठा नाही आहे, आम्ही पण नाही आणि आपण पण कोण नाही. जर चुकीचं आहे त्याला चूक म्हणणार पाहिजे. जर असं कोण जर दादागिरी करत असेल तर अवश्य जरूर या, त्याला जामीन पण मंजूर करून देणार नाही मी, एवढं सांगतो तुम्हाला.